नमस्कार सर्वांना, मी जान्हवी स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपण आज या व्हिडिओमध्ये आजची जी जनरेशन आहे, तरुण पिढी, हे कसे चुकीच्या मार्गाला जाऊ शकतात किंवा ते बिघडण्याची काय कारणं आहेत आणि असं होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे हे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आशा करते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघाल. आपल्या आयुष्यातला सर्वात सुंदर टप्पा म्हणजे तरुणपण. ह्या वयामध्येच आपण योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. ह्या वयामध्ये एक तर आपण बनतो तरी किंवा बिघडतो तरी. आणि कसं असतं की हे वयच असं असतं की आपल्याला चुकीच्या गोष्टीसुद्धा चांगल्या किंवा ॲट्रॅक्टिव्ह वाटतात, पण हे आपल्यावर सर्वस्वी अवलंबून असतं की आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही. ह्याच टप्प्यामध्ये जेवढा जोश असतो ना तेवढाच कमी होश असतो. म्हणजे कसं असतं की जोश, उत्साह ह्याचबरोबर आपल्याला चांगल्या किंवा वाईट गोष्टींची समज ह्या गोष्टीचं सुद्धा होश असायला हवं. ह्याच वयामध्ये जर तुम्ही एखादा चुकीचा मार्ग, चुकीची सवय निवडली किंवा त्या मार्गाने चालायला लागला तर तोपर्यंत ते तुमचा पिछा सोडवणार नाही जोपर्यंत तुम्ही पूर्णपणे बर्बाद होणार नाही. आणि ह्यामध्ये कसं असतं की तुम्ही एकटेच बर्बाद होत नाही, तर तुमच्यावर प्रेम करणारी, काळजी करणारी व्यक्ती, तुमचा परिवार देखील भरडला जातो. चुकीचा मार्ग, चुकीची सवयीमुळे तर पर्टिक्युलर एखादा व्यक्ती उद्ध्वस्त होतोच, पण त्याचबरोबर त्याचा परिवार देखील उद्ध्वस्त होतो. म्हणूनच आपण योग्य वेळी सावरायला हवं. कुठल्या गोष्टीला प्रायोरिटी द्यायची, कुठल्या गोष्टीला नाही द्यायची हे सर्वस्वी फक्त आपल्यावरच अवलंबून असतं.
तर जाणून
घेऊया आपण अशी कुठली कारणं आहेत की आजच्या तरुण पिढीने ह्या गोष्टींपासून लांब राहणं गरजेचं आहे किंवा त्या चुका करू नये. ह्यामध्ये सगळ्यात पहिलं आणि मोठं कारण कुठलं असेल तर ते म्हणजे नशा, व्यसन, अंमली पदार्थाचं सेवन. ह्यामध्ये मुलंच नाही तर मुली देखील बळी पडतात आणि हे एक असा मार्ग आहे, असा रस्ता आहे की ह्याच्यावर एकदा काय तरुण पिढी चालायला लागली की त्यांना परत मागे वळून पाहता येत नाही, मागे वळता येत नाही किंवा इच्छा असून देखील ह्यामधून बाहेर पडता येत नाही. आणि त्यांना ह्या गोष्टीची इतकी काही सवय होऊन जाते की ह्यामध्ये ते त्यांचं स्टेटस, त्यांची पर्सनॅलिटी, त्यांची हेल्थ सगळं काही गमावून बसतात. तरीसुद्धा ते ह्यामध्ये इतकं स्वतःला अडकवून ठेवतात की त्याच्यामधून बाहेर पडायचं नाव घेत नाही. संयुक्त राष्ट्रसंघ एजन्सी किंवा UNODC यांच्या सर्वेनुसार पूर्ण जगभरामध्ये 234 दशलक्ष लोक अंमली पदार्थांचं सेवन करतात आणि दरवर्षी सुमारे 2 लाखांपेक्षा जास्त लोक ह्या अंमली पदार्थांमुळे आपला जीव गमावतात आणि ह्यामध्ये तरुण पिढींचा जास्त समावेश असतो. ह्यामध्ये दुसरं जे कारण आहे ते म्हणजे आपली संगत. आपण कुणाबरोबर मैत्री करतो, मग तो श्रीमंत असू दे किंवा गरीब असू दे, पण त्याच्या सवयी काय आहेत किंवा काय त्याचं नेचर आहे, त्याला कुठल्या गोष्टींची आवड आहे, हे सगळं बघणं पण आपण खूप गरजेचं असतं.
आजकालच्या
जनरेशनमध्ये किंवा नवीन पिढींमध्ये पार्टी हा विषय इतका प्रचलित झालेला आहे की त्यामध्ये सर्रास अल्कोहोल घेणे किंवा इतर कुठल्याही अंमली पदार्थांचं सेवन करणे हे त्यांच्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट वाटते. म्हणजे आम्ही किती स्मार्ट आहोत, आम्ही किती बोल्ड आहोत असं त्यांना वाटायला लागतं. आणि मग ह्याच्यामध्येच एखादी जर वाईट संगत असेल तर मग ते सुद्धा एखाद्या मित्राला खूप प्रोत्साहन देतात की तू हे करू शकत नाही, तू एवढं करू शकत नाही किंवा एका दिवस असं केलं तर काही होत नाही. आणि मग असं जेव्हा कमीपणा वाटतो तेव्हा मग समोरचा एखादा व्यक्ती पण हे सगळं करण्यासाठी तयार होतो आणि त्यामध्ये मग अडकत जातो. म्हणूनच आपण कुणाबरोबर मैत्री करतोय, कुणाबरोबर आपण उठतोय बसतोय हे सगळं खूप महत्त्वाचं ठरतं. तिसरी गोष्ट म्हणजे करिअरविषयी चुकीची निवड. आपला मित्र त्या क्षेत्रात जातोय म्हणून आपणही जावं असं नाही आहे. आपली आवड कशात आहे, आपलं पॅशन कशात आहे, आपण कशामध्ये चांगल्या प्रकारे काम करू शकतो हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे. आपला इंटरेस्ट कशामध्ये आहे ह्या जेव्हा आपल्याला समजतं ना तेव्हा आपण योग्य तो निर्णय घेऊ शकतो. उगाच आपल्या मित्राने तो पर्याय निवडला आहे म्हणून आपणही निवडावा असं काही नाही आहे. ह्याच्यामध्ये काय होईल की तुम्ही ते काम मनापासून करणार नाही आणि मग जिथे जेव्हा तुम्हाला अपयश येईल त्या क्षेत्रामध्ये तेव्हा मग तुम्ही चुकीच्या मार्गाला लागता, डिप्रेशनमध्ये जाता, त्यामध्ये मग तुम्ही चुकीचा मार्ग निवडता. ह्या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून मग आपला करिअरचा निर्णय आपणच घ्यावा. जे कारण आहे ते म्हणजे लवकर पैसे कमवण्याच्या नादामध्ये किंवा सक्सेसफुल होण्याच्या नादामध्ये चुकीच्या गोष्टींकडे अट्रॅक्ट होणे. असे काही ऑनलाईन ॲप्स असतील किंवा जुगार असेल किंवा अशा काही गोष्टी असतील की जिथे तुम्हाला असं दाखवलं जातं की तुम्ही इथे पटकन सक्सेसफुल होऊ शकता, खूप सारे पैसे कमवू शकता. ह्या गोष्टींना कधीच बळी पडू नये. भले चुकीच्या पद्धतीने पैसे कमवणे किंवा सक्सेसफुल होणे हे कधीच परमनंट राहत नाही. ह्याचे परिणाम खूप वाईट घडू शकतात. त्यामुळे ह्या गोष्टींपासून कधीही लांब राहिलेलं बरं. नंतरचा जो पॉईंट आहे तो म्हणजे स्वतःचं डिसिजन स्वतः घेणे. आता ह्यामध्ये कसं होतं की तरुण मुलामुलींना असं वाटतं की आम्ही आता मोठे झालेलो आहोत, आम्हाला सगळ्या गोष्टीची समज आहे, पण असं होत नाही. कधीतरी आपले निर्णय चुकीचेही ठरू शकतात. ह्यासाठी काय करावं की आपल्या परिवारासोबत, आपल्या आईवडिलांसोबत फ्रेंडली वातावरण ठेवणं किंवा फ्रेंडली बोलणं ठेवणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही जे काही करताय त्यांचं मार्गदर्शन त्यामध्ये असणं खूप गरजेचं असतं. आईवडील श्रीमंत असू दे की गरीब असू दे, ते आपल्या मुलांसाठी जे योग्य असेल तेच करतात, चांगलाच मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करतात. म्हणूनच मुलांनी देखील आपल्या आईवडिलांच्या गरिबीचा किंवा अडाणीपणाचा कुठलाही गैरफायदा घेऊ नये किंवा मग श्रीमंत असतील तर त्यांचाही गैरफायदा घेऊ नये.
त्यानंतरचा अतिमहत्त्वाचा पॉईंट असा आहे की तो म्हणजे सोशल मीडियाचा गैरवापर, अतिवापर. आपण काय बघावं, काय ऐकावं हे आपल्यावरच अवलंबून असतं. त्यामुळे आपण कुठल्याही चुकीच्या मार्गाला जाऊ नये. आजकाल तर लहान मुलांपासून सगळ्यांकडेच मोबाईल असतात आणि सोशल मीडिया म्हटल्यावर तर त्यामध्ये वाईटही असतं आणि चांगलंही असतं, पण ते आपल्यावर असतं की आपण वाईट बघावं, वाईट ऐकावं की चांगलं बघावं आणि चांगलं ऐकावं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं स्वतःचं करिअर सेट करण्यापेक्षा, काहीतरी अचीव करण्यापेक्षा, सक्सेसफुल होण्यापेक्षा, काहीतरी स्वतः बनण्यापेक्षा आजकालचे मुलं मुली हे नातं बनवायला लागलेले आहेत, रिलेशनशिपमध्ये जायला लागलेले आहेत. आणि मग तिथे कधी ब्रेकअप झालं किंवा मग अबोला झाला की मग डिप्रेशनमध्ये जाणार, स्वतःचं काहीतरी बरं वाईट करून घेणार, सुसाईडपर्यंत जाणार किंवा मग वाईट मार्गाला लागणार आणि मग चुकीच्या पदार्थांचं सेवन करणार, ह्या गोष्टींच्या आहारी जातात. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला एक वेळ असतो. सगळ्यात पहिले आपलं करिअर सेट करावं आणि मगच बाकीच्या गोष्टींकडे लक्ष द्यावं. आणि खरं बघायला गेलं तर ते खरं प्रेम असण्यापेक्षा एक शारीरिक आकर्षण असतं, एक फिजिकली अट्रॅक्शन असतं. त्यामुळे ह्या गोष्टींपासून लांब राहिलेलं बरं. अजून एक गोष्ट लक्षात ठेवावी की फॅशनच्या नावाखाली अंगप्रदर्शन करणं म्हणजे आपण खूप स्मार्ट आहोत, बोल्ड आहोत, खूप रिच आहोत असं त्याच्यामधून सिद्ध होत नाही. म्हणून आपण काय घालतो, आपण काय विअर करतो हे पण खूप महत्त्वाचं ठरतं. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या तरुण पिढीने आपला रोल मॉडेल कोण असावा, आपला आदर्श कोण असावा ह्याची परफेक्ट योग्य ती चॉईस करणं खूप गरजेचं आहे. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपल्या आईवडिलांच्या कष्टाची जाणीव ठेवणं. त्यांनी खूप मेहनतीने कमवलेलं स्टेटस, इज्जत ही आपण मातीत मिळवायची की चांगलं काम करून त्यांना प्राऊड फील करायचं हे आपल्यावरच अवलंबून असतं. हे त्यांनी जाणलं गेलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण एक उचललेला पाऊल आपल्याला तर उद्ध्वस्त करेलच, पण सोबतच आपल्या परिवाराला देखील उद्ध्वस्त करेल. हे जेव्हा जाणवतं ना तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींपासून लांब राहिलेलंच बरं. ह्या टॉपिकवर बोलण्यासारखं खूप आहे, पण व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून मी इथेच थांबवते. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि हा सबस्क्राईबही करायला विसरू नका.